Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यूनंतर त्यांचं स्मारक उभारण्याची योजना राज्य शासनाच्या विचाराधीन होती. अनेक तमाम शिवसेना प्रमुखांची, शिवसेना प्रेमींची तशी इच्छा होती, परंतु प्रत्यक्ष त्याला रूप आलं नव्हतं. नाशिकमध्ये महानगरपालिकेमध्ये मनसेची सत्ता आहे आणि बाळासाहेबांना आराध्य दैवत मानणाऱ्या राज ठाकरे यांनी नाशिकमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने स्मृती शस्त्र संग्रहालय स्थापन करण्याची इच्छा व्यक्त केली होती. 2 वर्षांपूर्वी याच ठिकाणी राज ठाकरे हे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना घेऊन आले होते आणि त्यांनी ह्या जागेची पाहणी केली होती. आपण बघू शकता की नाशिक महापालिकेने या पंपिंग स्टेशन, गंगापूर रोडच्या पंपिंग स्टेशन या जागेमध्ये एक स्मारक साकारण्याची तयारी केलेली आहे. याच ठिकाणी महापालिकेने नाशिक इतिहास संशोधन संग्रहालय स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता. जवाहरलाल नेहरू अभियानांतर्गत महापालिकेला आर्थिक निधी मिळाला होता, परंतु पुढे राज ठाकरे यांनी या ठिकाणी शस्त्र संग्रहालय स्थापन करायचं यासाठी हा प्रकल्प सध्या थांबलेला आहे. आणि गेल्या 2 वर्षापासून जर आपण पाहिलं तर राज ठाकरे यांच्या भेटीनंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही.